हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्मिता's किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत सुरमई फ्राय. पाहू शकता मस्त झालेले आहे कुरकुरीत. मी तीनशे ग्राम सुरमई घेतलेली आहे स्वच्छ धुवून वगैरे. अर्धा चमच हळद, चवीप्रमाणे मीठ, अर्ध्या लिंबाचा रस, चांगला चोळून घेऊ सर्व बाजूनी. दहा मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवू. एका बाउलमध्ये दोन चमच कोळी मसाला, एक चमच अद्रक लसूण पेस्ट, अर्धा चमच धनिया पावडर, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच जिरा पावडर, थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घेऊ. थोडं पाणी घालून, जास्त पातळ पण नाही करायचं आणि जाड पण नाही, मीडियममध्ये ठेवायचं, कारण की ते मच्छीला मस्तपैकी लागलं पाहिजे. तर सर्व बाजूने लावून घेऊ मच्छीला. सर्व मच्छीला मसाले लावून झालेले आहेत. आता आपण दोन ते तीन मिनटासाठी झाकण देऊन ठेवू. एका प्लेटमध्ये एक वाटी रवा, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, थोडंसं चवीप्रमाणे मीठ. मीठ आपण मॅरिनेशनसाठी पण घातलं होतं, तर इथं थोडंसंच घालायचं आणि मिक्स करून घेऊ. आता फिश आपला मस्तपैकी कोटिंग करून घेऊ सर्व बाजूनी.
तर सर्व पीस कोटिंग करून झालेले आहेत. आता एका पॅनमध्ये तेल टाकून सर्व बाजूने पसरवून घ्या. कोटिंग केलेले पीस तेलामध्ये सोडून आता एक बाजू पलटी मारून घेऊ. पाहू शकता. असे चार चार मिनिटांनी पलटून इकडून तिकडून शिजवून घ्यायचं आहे. आता आपले सुरमईचे पीस रे दोन पीस रेडी झालेले आहेत. तर तिसरा पीस आहे तो फ्राय करून घेऊ. पलटी मारून घेतलेली आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेले आहेत आपले सुरमई फ्राय.